तर चला, चाललो आम्ही लसूण बघायला. होय, जायचं लसूण बघायला, कारण आम्ही पुण्याला गेलतो, 8 दिवस नव्हतं. मग आता लसूण लावल्यापासून खाली गेलोच नाही. तर चला म्हणलं दोघं पण जाऊ आता. तर निघालो खाली लसणाच्या रानात, कारण लावायचं पण राहिलं, अजून लावायचं झालेलं नाही आहे पण. तर चालले लसूण बघायला, कारण लसूण बघा लावल्यापासून गेलेच नव्हते. पुण्याला गेले त्याच्यावर मग आज सकाळी आले, म्हणलं चला लसूण कसा आला ते तरी बघून येऊ. आणि मी जाताना तर गहू पेरला होता, तर त्या दिवशी तर म्हणजे दिसतच नव्हता. आज तर बघा कसा हिरवागार दिसतोय गहू. घराजवळच पेरलाय, म्हणजे घराजवळ एक वाटणी ना छोटी. आणि हे नारळाचे झाड तर 5 लावले ते 5 मध्ये 2च राहिले, 3 तर कसं म्हणजे सगळे खराब झाले, म्हणजे पाळी घालताना त्यांनी गेले. आणि गेल्या वर्षी म्हणजे आंब्याचं झाड लावलं होतं, ते पण एकच राहिले ह्या घरापासल्या वाटणी म्हणजे रानात मध्ये. तर इथं बघा आंब्याचं झाड एकच आहे मध्ये. आणि चक्कूचं तर गेलं पण वाटतं, चक्कूचं एक होतं, चक्कूचं गेलं का काय माहिती बा, चक्कूचं झाडच गेलंय त्याला काय माहिती बा, मोठं झालं अरे गेल्या वर्षी त्याला चक्कू आलते 2-3. तर हे गहू बघा असा आलाय. तर आता लसूण बघायला जायचे, कारण आता लसूणच पाहिलं नाही आम्ही, कारण कसा आलाय कसा नाही काय माहिती. आता लावला तसा गेलो तर, आणि अर्धा लावायचा पण राहिलाय अजून, पाऊसच बंद नाही. लसूण लावायला बाया लावल्या होत्या, रोज दुपारून रोज दुपारून सारखा पाऊसच येतोय. म्हणलं आता चला, म्हणून मी काय केलं म्हणलं आता चला दिवाळीला तरी जाऊन या म्हणून आम्ही गेलो कृष्ण आम्ही. तर हे बघा आमच्या गावाकडलं म्हणजे असं शेततळे, तर या तळ्याला तर पाण्याची कमीच नाही, कारण पाऊसच कमी नाही, त्याच्यामुळे पाण्याची काय कमतरता नाही ना. तर हे चला, तर हे बघा इथं घरा म्हणजे गव्हाच्या अलीकडे थोडी छोटी वाटणी ना, तर इथं गजऱ्या घास म्हणजे तसला लावलाय, मोठाला घास जो असतो का गवत, तर हे इथं लावलंय, कारण थोडं रान शिल्लक ठेवलं होतं, म्हणजे जनावर थोडी आता म्हैस ते नेले ते आणलं आणायला लागलं.
तर आता इकडं पण इकडं आधीवरच लावला आहे आता ह्यो. तर का मागं लावला थोडाफार, तिकडं रान शिल्लक राहिलं तर थोडंफार, त्यामुळे मग ते तेवढं जाणार काय करायचं, त्यामुळे गवत लावलं तिथं आता.
त्यांचं काढून टाक.
तिकडं गवत काढायचं सगळं तिकडं.
ए चल लागला सांग भैया बेवग ना, बोरीला बोर किती आले गेल्या वेळेस का
तर तर आता बोरीला बोर पण आले वाटतात ना, जास्त नसेल आले, थोडेफार आले असते, इतकं लवकर येत नाहीत ना.
नाही आले गेल्या वर्षी पण आले ते लवकरच यंदा.
महागली ते हो, तर आलेच वाटतं थोडे थोडे बोर असे बघा, हे जास्त तर नाही दिसत काय.
त्या दिवशी खाल्ले तर ह्या बोरीचे बोर. त्याच बोर होती, किडकी बनवती होती, किडकी बी मरणाची तिथे ती. बघ किती खाली
प्लीज पडले आहेत बोर ती ती मम्मी. तर आता लसणाच्या रानामध्ये आलो होतो आम्ही आता.
हे बघ ना, आपण लावतो आणि हे राजमा लाव पेरला होता, उगला पण नव्हता, आता किती उगला, टराटा आला बघा. हे आपला लसूण रान पुढे नेलंच नव्हतं, ते उगायला लागलाय लसूण, उगायला लागलाय ना, कारण बायाने जास्त एवढा चांगला नाही लावला त्याच्यामुळे.
लसूण तर काय आला पण नाही बघा ना तिकडं. हे बाया काय जास्त लावत नाही त्यामुळे चांगलं.
ते बघा असा आलाय लसूण, उगलाय थोडा थोडा उगायला लागलाय. तरी बघा शेवग्यात झाड आणि लसूण लावलाय ना, तर ते जास्त काय उगलाच नाही. उगल की म्हणा किती 8 दिवसात तर काय लगेच होईन का, कारण पाऊस बी नव्हता ना त्यावेळेस लावताना. पुढं रान आज 10 दिवस झाले का बघा, 10 दिवस झाले लसूण लावलेले.
8 दिवस काय नाही, 10 दिवस झाले.
कारण आम्ही लसूण लावलं की पुण्याला गेलो होतो आणि अर्धाच लावलेला आहे. ते एरीचा म्हणजे खरीप आहे का तिथपर्यंतच लावला, तिथून खाली लावायचं राहिलेला ते नाही लावला आता.
तर उद्याच्याला लावू, आज काय लावणं होत नाही. तर म्हणलं चल, कारण लसूण लावल्यापासून आम्ही खाली आलोच नव्हतो बघायला, तर आज आलोच बघायला, तुम्हाला दाखवते मी. तोडू नको बरं का खाली मध्ये मध्ये ह्याच्या पाट्या पाट्या. हे बघा लसूण असा आलाय, कारण लसणाला थोडा उशीरच लागतो, कारण गहू आणि मी म्हणजे लसूण लावताना गहू पण पेरत होते. बघा शेजाऱ्याचा गहू पण चांगला आलाय आणि गहू म्हणजे वाढतो पण ना, 3 महिन्याचं पीक असतं आणि लसणाचं 5 महिन्याचं पीक असतं, त्याच्यामुळे लसणाला थोडा उशीर लागतो. वगैरे आपण जर धे लावली असती कोथिंबीर तर आतापर्यंत ह्यात कोथिंबीर उगून आली असती. टाईमच नाही भेटला, तसंच गेलो आम्ही पुण्याला. आणि आता आलं तर आता हे बघा गवत किती उगले, ह्यात टाकायला पाहिजे ते आपण कोथिंबीर. मी ते गवतच उगून आले, मरणाच आहे आता. तरी बघा की गवतच आले म्हणजे ह्याच्या अगोदर लसणाच्या अगोदरच. आणि ह्याला खत पण थोडं कमी असेल बघ भैया, त्याच्यामुळे पण झालंय. तर बघू आता ही अगोदर लावलेलं आहे म्हणजे, पण लय दाट लावलेला म्हणजे काय एवढा व्यवस्थित नाही उगला, पण मी लावला होता नंतर 2 दिवसाच्या नंतर लावला होता, तरी पण असं उगलाय बघा ह्यो लसूण. कारण लय नाही उगलेला पण उगवलाच आहे ना, आता उगायला चालू आहे. पण आपण जसं म्हणजे लावतात ना तसं बायाने एवढं व्यवस्थित नाही लावलेलं, सगळं गॅपच ठेवलाय लय लय आणि व्यवस्थित बी असा उगला पण नाही आहे का. आता इकडे बघितलाय पण हे असं आलाय बघा लसूण. तर मी लावलेलाच मला तर आवडलाय जास्त, बायाने लावलेला खरंच फरक राहतो, कारण त्या घरच्यासारखं कामं करीत नाहीत ना हो. करायला पाहिजे, असं नाही करायला पाहिजे ना. लावताना लसूण कसा लावला ह्यो, तर इकडा छान आहे म्हणजे मी लावलेला, इकडा वरचाला चांगला नाही आलेला. ते बघा मी लावलेला असं एकदम सरळ उगायला लागला की बघा असा एकदम म्हणजे लाईनीने असा आलाय. तर हे बघा असं मी लावलेला लसूण आहे ह्यो, किती छान आला, असं लाईनीशीर दिसतात, भारी वाटतं एकदम. हे बघा असा माझा लसूण आहे लावलेला मी, कारण ते बाया होत्या ना त्याच्या दुसऱ्या दिवशी मी लावलेला लसूण आहे हा. तर बायाने लावलेला म्हणजे काय जास्त उगला नाही, कारण खोल पण टाकलाय आणि आपण कसं म्हणजे घरचे असल्याच्या नंतर मेल्याला बारीक लसूण लावित नाही, तसं ते बाया बाहेरच्या कामाला लावल्या का मेलेला असो अगर कसला असो ते लगेच लावून काढतात, त्याच्यामुळे ते उगला पण नाही, दाट पातळ उगलाय. पण आता अजून उगायला चालू आहे, काय माहिती आता उगला तर चांगलीच गोष्ट आहे, नाहीच उगला तर मग थोडा पातळच होणार, कारण दाट लय येणार नाही. पण ठीकच आहे, आता कसं असतंय सपाची बोटं सारखे नसतात ना, आपल्याला वाटतं सगळं सारखंच आलं, सगळं सारखं येऊ शकत नाही ना, असं होणार ना. कारण बाहेरच्या बाया असल्यावर सगळ्या कोण कमी लावतो, कोण जास्त लावतो, कोण पातळ लावतो, कोण दाट लावतो, असंच होणार ना. तर शेतकऱ्याला तेवढं तर सहन करावंच लागणार आहे, पर्यायच नाही, कारण एका माणसाला तर काम होऊ शकत नाही, बाया तर लावावं लागतात. मग बाया लावल्या की असं करतात, मग ते आता पर्याय नाही म्हणून आता काय करणार, लावले कारण अजून लावायचं राहिले तर ते आता घरीच लावावं लागणार आहे, कारण बाया नाही लावायला म्हणजे बाया जोगतं राहिलं पण नाही, 2-3 माणसाला होईल एका दिवसात. तर जाऊ दे, मीच लावेल घरी आता हळूहळू, नाही तर लावीन 1-2 बाया, असं काहीतरी करेन. पण राहिलाय बराच, कारण आता हा लसूण उगला नाही त्याच्यामुळे थोडं ताण पण आलाय. असं वाटतंय असं जर सगळा लसूण इतकं पातळ जर उगला तर कसं होणार. मग आता काय माहिती किती उगवतो का नाही, तुम्ही नक्की सांगा, कारण तुम्हाला अनुभव असेल. कारण उगलाय पण थोडा पातळच झालाय, काही जणांचा छान आलाय, काही जणांचा लईच पातळ झालाय. तर आता उगलं तर चांगली गोष्ट आहे. आणि गवत तर त्या लसणाच्या अगोदर पण उगायला चालू झाले, एवढं दाट गवत उगलंय की प्रमाणाच्या बाहेर. तर बघा तर बघा कृष्णाने मी ऊस आणलाय, तिथं ऊस पण आहे इकडं बघा शेजारी.
ऊस खायला मित्रांनो.
ते बघा असं. आणि ते गहू पण पेरलाय आणि आमच्यामध्ये लसूण. लसूण एवढा काय दिसत नाही, त्याच्या पलीकडे राजमा. राजमा म्हणजे त्याला काय म्हणतात रे?
पावटा घेऊ.
घेवडा म्हणतात आपल्या तिकडे म्हणजे, आणि इकडे आमच्याकडे राजमा म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात त्याला, ते पण नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. जवस नाही पण लावला आपण, एक वापा जवस असं लावाच लागेल भाई, आता कस ठेवलाय आपण. तर मला तर वाटतं रान तोडण्यापेक्षा नाही तर लसूण नाही लावा, आता जवसच लावून टाका, कारण जवस कुठं नाही हा एवढा वापा कुदळ असं आणून लावा लागेल, कारण रानले आता तुडीले बायाने आणि सारखं लोक जाऊन येऊन, त्याच्यामुळे एवढा वापा आता जवसच लावून काढू आपण. तर हे बघा आमचं डॉली तर सोबतच असतं कुत्रं, कारण प्रत्येक वेळेस कुठं शेतात चालत की सोबतच येतं, एकटं काही करत नाही, कारण त्याला सोबतीच लागत आहे. तरी बघा किती छान राजमा उगलाय, उगलाय का छान एकदम. तरी बघा आमचा लसूण काय दिसत नाही, पण राजमा छान उगलाय. तर हे बघा अजून काय शेवऱ्या कसा बाग लावल्यासारखा दोन्हीकडून दोन लावलाय बांधाला, मध्ये शेत. तर कसं वाटते बघा, छान वाटते का नाही गावाकडं वातावरण? खूप छान वाटते. आणि गावाकडे काय असं हिरवगार पण असं किती छान वाटते. काही बोर आहे, बोरी पण खायला येते आता. कृष्ण बघा ऊस खातोय, कारण गावाकडं कसं जे वस्तू दिसून ती लगेच खातं, म्हणून बोराचे म्हणजे शेतात गेलं की बोरं खायचे, ऊस परत ऊस खायचा, म्हणजे असं काही दिसले खायचं. असं विकत घ्यायला गेलं तर म्हणजे भेटतं, पण एवढं रोजच पाऊस असते. आज तरी जर आला नाही ना तर रोज असतो सारखा दुपारून. होय, आज बी येतो का काय माहिती, कारण आपलं लसूण लावायचं राहिलंय अजून. आणि लसणाला तर आम्ही पाणी पण नाही दिलं, पावसाळाच उगून आलाय तेवढाला म्हणजे. आणि गव्हाला पण पाणी नाही दिलं, गहू पण कसा छान उगून आलाय बघा, कारण यंदा पाऊसच तितका चांगला आहे की एक एक पाणी वाचायला दुखतं पाऊस आहे बघा. म्हणजे गहू बघा कसा छान आला, एकदम भारी वाटतंय ना. तर हे बघा आमचे शेत तळ इथून कसं दिसते एकदम शेतात, म्हणजे शेततळ येते, म्हणजे रोडला खांदून नेलेली मुरुम आहे ते, तर तेवढं मोठं तळ झालंय गाव एकदम बांधायला. अरे आपण जाताना पाणी बंद झालं बाई.
हम्म.
आम्ही पुण्याला जात होतो का त्यावेळेस पाणी बंद झालं ना, आज तर व्हायला लागला वडा ह्यो.
पावसानं.
पाऊस जास्त झाले वाटते काय का नाही रे?
हम्म.
तर बघा एवढा पाऊस झाला, आम्ही गेल्याच्या नंतर म्हणजे वडा व्हायला लागलाय. आणि मासे तर एवढे मासे त्या वड्यात विचारूच नका, म्हणजे या तळ्यात हे जे आहे का शेततळ, तितके मासे आहेत ना दिवस मावळ तर असं काय करते ना, सारखं असं उड्या मारतात नुसत्या पाण्यातून बदा बदाशी उड्या मारतात.
उड्या.
तुम्हाला उड्या मारल्या दाखवीन बघ. आज नाही उन्हाचं नाही बघ मारीत, अंधार पडाय का भैया, आपण ह्याचं झाड लावलं पार गेलं वरून.
अंधार पडला. हम्म.
हा काय बघा खाली एकदम लावलंय पेरूचं झाड, टक्कच झालं एकदम पाण्यात, म्हणजे पाऊसच तेवढा झाड पण वाहून चाललं रे. बघ नको एवढं उपटू नको वाळा, येऊ दे राहून दे, कारण ते लावलंच कडीला, तितकं इतकं कडी लावायचीच गरज नव्हती ना. आणि जास्त पाऊस आहे त्याच्यामुळे तर मोठे मोठे झाडं वाहून गेले, तर छोट्याचं काय म्हणजे घ्यायचं. चल ना नको ना डॉली लहान आहे आमची डॉली बघा कशी चालते आपल्याला सोबत. होय खरं छान वाटतं, गार मस्त वातावरण, हिरवगार वातावरण आहे बघा. कसं वाटतंय गावाकडलं वातावरण आमच्या, छान वाटतंय का नाही?
कमेंटमध्ये नक्की सांगा.
कमेंटमध्ये नक्की सांगा बरं आम्हाला कसं वातावरण वाटतंय आमच्या गावाकडलं. आणि गावाकडे सगळंच असे झाडं पण आंब्याचे लावले तर एक साईड म्हणजे अशी इथून तिथून ताटी लावल्यासारखी लावली.
कॉलेज
आणि ते भोपळ्याचं झाड, ह्याला भोपळे आलेत खरे,
हे जाऊन घेतो सगळं.
कसं काय घालायचं पण असं जळायच लागत भोपळ्याचं काय.
कसं काय सांगा बरं मित्रांनो.
भोपळ्याचं झाड आहे आमच्या काशीपोळ भोपळ्याचं काय असं आले, हे छान आले पण हा.
तर इथं आंब्याचे झाड आहेत असे लावले कडेने, तर तळ्याच्या कडेने आजीने लावले आहेत. तर हे झाडं हे आहेत. तर इकडं हे कायची काय झाड आहेत हे?
वाला शेंगा झाड असे लावले हे. तर वाला शेंगा झाड असे आले आहेत बघा हे. भेंडीचे शेंगा खाईपुरत्या घरी लावले आहेत थोडं थोडे. लिंबोणीचे झाड इथं, लिंबोणीचं झाड लावले खाली बारकं सगळं आहे. जांभळीचं आहे इथं, जांभळीचं, आंब्याचं, पपईचं पण आहे.
हे लिंबोणीचं.
पपईचं बघा ना किती मोठं आहे. लावलं नाही पण आलंय. पण ते कसं आलंय पपईचं झाड बघ, किती पपई आलं तर.
छान आलं, खायचं झालं आता, कारण प्रत्येक लावलेल्या वस्तू खायचंच काम.
शेतकऱ्यांना आपलं घरीच लावा थोडं थोडं. तर बाय मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा.